अजित पवारांच्या अडचणी वाढणार. आत्ताची सर्वात मोठी बातमी. अजितदादांनी शिवतारेंशी शत्रुत्व का घेतलं? सुनील तटकरेंनी शब्द ना शब्द सांगितला. विजय शिवतारे आणि अजितदादा पवार यांची व्यक्तिगत काही नाही. 2019मध्ये मित्रपक्ष सासवड विधानसभा मतदारसंघातील संजय जगताप आणि काँग्रेसची जागा होती. काँग्रेसला विजय करण्यासाठी आणि शरद पवारांबद्दल विजय शिवतारे हे जे उद्गार काढले ते अजितदादांना पटले नाही. मात्र आता बालेवाडीत काही लोक बोलत असतील तर त्यांना अजूनही शरद पवार कळायला आहेत, परंतु त्यांची फारशी दखल आम्ही घेत नाही अशी मिश्किल टिप्पणी करतानाच त्या कारणासाठी अजितदादांनी विडा उचलला आणि शत्रुत्व निर्माण झाले. ते सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी शरद पवार साहेबांचा अभिमान टिकवण्यासाठी आणि आघाडीचा धर्म पाळण्यासाठी होते. आज ते टीका टिप्पणी करत आहेत तशी वस्तुस्थिती नाही आहे असंही सुनील तटकरे यांनी स्पष्ट केलं. हर्षवर्धन पाटलांच्या बाबतीत काय घडले? 2014मध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पृथ्वीराज चव्हाण यांच्यामुळे आणि काँग्रेसमुळे आम्ही स्वतंत्र लढलो. त्यामुळे दत्तामामा भरणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर अधिकृत निवडून आले. 2019मध्ये तीच परिस्थिती निर्माण झाली असे सांगतानाच पक्ष टिकवण्यासाठी अजितदादांनी केलेली मेहनत आणि आज जो पक्ष उभा आहे त्यात अजितदादांची व्यक्तिरेखा कोणाचे योगदान नाही, म्हणूनच इतके आमदार निवडून आणता आले आणि 2019मध्ये आमदार निवडून आणण्यामध्ये अजितदादा यांचा सिंहाचा वाटा होता असा स्पष्ट दावाही सुनील तटकरे यांनी यावेळी बोलताना केला. विजय शिवतारे जे बोलत आहेत त्यांचा तो राग आहे, मात्र काही लोकांना बरं वाटतंय. आता ही स्क्रिप्ट कुणाची आहे याचा शोध आम्ही घेत आहोत, मात्र मुख्यमंत्री आमच्या महायुतीचे नेते असून ती योग्य भूमिका घेतील असे सुनील तटकरे यांनी पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर देताना सांगितले आहे. याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आगामी काळामध्ये अजित पवारांच्या अडचणी वाढणार की कमी होणार याबद्दल देखील तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा सपोर्ट शरद पवार की अजित पवार याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.